जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
टेंभुर्णी रावसाहेब नाना देशमुख आणि सूरज भैया देशमुख यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश सोहळा पार पडत असून या निमित्तानं भव्य दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. रावसाहेब नाना देशमुख आणि सूरज भैया देशमुख यांचा हा पक्ष प्रवेश सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार Jayant Patil, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे या भागाचे नेते संजय पाटील घाटणेकर, संजय कोकाटे, शिवाजी कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व्यापार आघाडीचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे, आप्पासाहेब जमदाडे, शिवसेना ठाकरे गटाचे धनंजय डिकोळे, ॲडव्होकेट गणेश पाटील, काँग्रेसचे दादासाहेब साठे, भैरवनाथ शुगरचे अनिल सावंत, भारत नाना पाटगे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विविध पदाधिकारी तसेच माढा तालुक्यातील महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, प्रमुख समर्थक यांच्यासह टेंभुर्णी पंचक्रोशीतील ग्रामस्थ प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं. टेंभुर्णी परिसरातील प्रभावी राजकीय नेतृत्व म्हणून ओळख असलेले रावसाहेब देशमुख आणि Suraj Deshmukh यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील आजचा हा प्रवेश आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं माढा तालुक्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरला आहे, असंच म्हटलं जात आहे.
एकदा जोरात गर्जना करायची का? छत्रपती शिवाजी महाराज की. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा. आज माढा तालुक्यामध्ये आयोजित नाना भैया युवा मंच आयोजित दहीहंडी कार्यक्रमासाठी आणि आवर्जून या पक्षप्रवेशाच्या निर्णयाला समर्थन देण्यासाठी सबंध माढा तालुक्यातून जवळपास सर्वच गावातून मित्रपरिवार जो एकवटलाय, या कार्यक्रमाला आज लाभलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांच्याकडे पाहत लहानाचा मोठा झालो, ज्यांची प्रेरणा समाजकार्याची ओढ लागावी अशी होती, ज्यांचा आशीर्वाद लहानपणापासूनच लाभला, असे Maharashtra राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय वंदनीय विजयसिंह दादा मोहिते पाटील साहेब या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांनी आमचा बालहट्ट मान्य करून, ज्यांनी वेळात वेळ काढून आज जर का बघितलं तर खूप व्यस्त वेळेतून साहेबांनी, साहेब म्हणजे एक सुसंस्कृत आणि प्रगल्भ नेतृत्व आपल्या Maharashtra ला लाभलेलं आहे, असं हे नेतृत्व ज्यांनी आपल्यासाठी वेळ काढला ते आदरणीय जयंतजी पाटील साहेब या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित माढा तालुक्याचे नवनिर्वाचित खासदार, आमचे मार्गदर्शक, ज्यांचा उल्लेख आदरणीय अमोल कोल्हे साहेबांनी मागच्या शिव शिवस्वराज्य यात्रेमध्ये केला होता की म्यानातून उसळलेली तलवार एकदा बाहेर निघाली की तुकडे पाडल्यानंतरच आत जाते, असे कार्यकर्तृत्व आणि संयमाचा एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असे या सोलापूर जिल्ह्याचे दमदार खंबीर असे नेतृत्व, युवकांचे आशास्थान, ज्यांच्याकडे आज युवक वर्ग खूप आशेनं पाहतो असे शिवतेज सिंह बाबा मोहिते पाटील या मंचावरती उपस्थित सर्वच दिग्गज बलाढ्य नेते मंडळी, बाजूच्या मंचावर उपस्थित आजूबाजूच्या सर्वच माढा तालुक्यातील गावातील आलेले सरपंच, पदाधिकारी, सदस्य, समोर उपस्थित तमाम मित्र बांधव आणि बाहेरच्या बाजूला सुद्धा चौकात आपण स्क्रीन लावली त्याच्या समोर उपस्थित सुद्धा राहिलेले सर्व ज्येष्ठ नागरिक आणि मित्रमंडळी, आज जर का पक्षप्रवेशाबद्दल सांगायचं झालं तर ही एक पक्षप्रवेश म्हणजे कदाचित एक औपचारिकता आहे साहेब. औपचारिकता याच्यासाठी की आमच्या घरातील तीन पिढ्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हा तीन पिढ्यांनी जप जोपासण्याचा प्रयत्न केला आहे आणि आजपर्यंतही आपण तोच विचार जोपासण्याचा प्रयत्न करतोय. आदरणीय आमचे बंधू रावसाहेब नाना देशमुख यांनी या तालुक्यामध्ये सबंध जी त्यांच्या संघर्षातून मागच्या वीस वर्षातून फळी उभा केली, या युवकांच्या ज्यांनी ज्यांनी त्यांना आशा दिली, असे रावसाहेब नानांचं जे कार्य आहे तर सांगायचं झालं तर त्यांनी मागच्या वीस वर्षापासून त्याच्यामध्ये मागील तेरा वर्ष त्यांच्याकडे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद होतं आणि आपण ह्या विचारापासून बाजूला सरकलेलोच नाही, तर या विचारातच आहे. ही एक औपचारिकता असून ही कदाचित माझ्या सामाजिक कार्यातून माझ्या राजकीय प्रवासाची एक नवीन सुरुवात असू शकते. साहेब साहेब आपण आम्हाला या पक्षामध्ये प्रवेश दिल्याबद्दल आपले सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाला येत असताना गाडीचं ज्यावेळेस स्वागत होत होतं त्यावेळेस जणू काही असं वाटत होतं की अर्जुनाच्या गाडीचं सारथ्य कृष्ण करतोय आणि मागे ही सर्व मंडळी हनुमानाप्रमाणे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उभी आहे. खरं तर आज मी दोन हजार सतरा साली या गावामध्ये माझं शिक्षण संपवून आलो. पुण्यामध्ये मी शिक्षण प्राप्त केलं. सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण प्राप्त करून जो वडिलार्जित व्यवसाय होता त्या व्यवसायामध्ये कुठंतरी आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि तो व्यवसाय आज आमचे वडील बाळासाहेब देशमुख साहेब आणि आमचे बंधू हर्षवर्धन दादा देशमुख हे पाहतात. पण याच्यामध्ये मीही तीन वर्ष योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मात्र साहेब या जगामध्ये लॉकडाऊन आलं आणि त्या लॉकडाऊनमध्ये कुठंतरी आपण विचार केला की खूप सारी माणसं आपल्याला सोडून देवाघरी निघून गेली. या जन्मामध्ये जर का आपण मानव म्हणून जन्म घेतोय तर पैसे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींना कुठं किंमत नाही. जर का आपल्याला कुठंतरी कार्य करायचं असेल तर आपण लोकांसाठी झिजलं पाहिजे, लोककल्याणाचा वसा कुठंतरी आपण उचलला पाहिजे, लोकांचं जनसामान्यांची उंची वाढवण्यासाठी कुठंतरी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही आमचे प्रयत्न सुरू केले. साहेब, मागच्या काही दोन तीन वर्षामध्ये आम्ही समाज कार्य उभं करण्याच्या प्रयत्नात नानाभाई युवा मंचाच्या माध्यमातून महिलांसाठी एक मंच मिळावा, महिलांना एक मुक्त व्यासपीठ मिळावं याच्यासाठी प्रयत्न करून वीरांगना खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्याचा ज्यावेळेस प्रयत्न केला त्यावेळेस भरपूर जणांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला की हा कार्यक्रम आपण भरपूर मोठ्या प्रमाणात घेतोय, तर या कार्यक्रमाला आपल्याला गाड्या भरून माणसांची सोय करावी लागेल, गाड्या द्यायला लागतील. तर त्यावेळेस सुद्धा मी प्रयत्न केला की गाड्या आपल्याला द्यायच्या नाहीत, जर का मुंबई पुण्यावरून आपण हा कार्यक्रम इथपर्यंत आणतोय तर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित तिथल्या महिलांनी तिथं उपस्थिती लावली पाहिजे, जे येतील त्यांच्यातून आपण क्रांती घडवण्याचा प्रयत्न करू. तर त्यावेळेस मात्र साहेब बारा हजार पंधरा हजारापेक्षा जास्त महिला आपल्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित राहिल्या. सबंध तालुक्यातून अनेक गावातून तिथं महिला आल्या, त्यांनी त्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळाला. आणि त्या दिवशी कार्यक्रमाला आपण येथील सी ओ मॅडम बोलवल्या होत्या की ज्यांच्याकडे बघून प्रेरणा घेऊन त्यांना एक चांगली प्रेरणा मिळावी आणि अधिकारी होता व्हावं. पुढं जाऊन आपण आरोग्य विभागामध्ये जर का या तालुक्यामधील प्रश्न आपण पाहिले तर आरोग्याबाबतीत, महिलांबाबतीत, पाण्याबाबतीत, पाणी म्हणजे उस धरण उशाला आहे साहेब, पण मागे काही दिवसांपूर्वीच आम्ही हंडा मोर्चा, घागर मोर्चा या टेंभुर्णी भागात केला की माढा तालुक्यातील काही काही गावांमध्ये घरोघरी पाण्याची अजून सुद्धा व्यवस्था झालेली नाही हे कुठेतरी दिसून येतं. शिक्षण सुद्धा मी आता रावसाहेब नानाच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटपाचा ज्या वेळेस आम्ही गेलो असता सर्व जिल्हा परिषद शाळांना मी वैयक्तिक भेटी दिल्या, तर त्यावेळेस कुठंतरी तिथं सुद्धा कार्य करण्याची गरज आहे असं कुठंतरी जाणवून आलं. आम्ही वारकऱ्यांसाठी सुद्धा कुठंतरी खिचडी वाटप आणि कीर्तन सेवा देण्याचा प्रयत्न केला. मागच्या दोन वर्षामध्ये जवळपास सहा टन खिचडी वाटप आम्ही तिथं त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलं. मुस्लिम समाजासाठी जर का योगदान द्यायचं झालं तर टेंभुर्णीमध्ये ईदग्यासाठी जागा उपलब्ध नव्हती, तर त्या जागेसाठी ज्यावेळेस सर्व समाज एकवटून लोकवर्गणीतून ज्यावेळेस त्यांनी जागेसाठी प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना पाच लाख रुपयाची मदत आपण केली साहेब. या माढा तालुक्यामधील नेत्रालय जे आहे त्या नेत्रालयाला इक्विपमेंट घेण्यासाठी आपण साडेपाच लाख रुपयाची मदत केली. जिथं जिथं कुठं आपल्याला समाजकार्यामध्ये कुठंतरी आपल्याला आपलं योगदान देता येईल याच्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहिलो साहेब. पुढील काळात आपल्या सर्वांच्या सहकार्याने माढा तालुक्यातील प्रश्नांसाठी आम्ही सतत प्रयत्न करत राहू. अनेक प्रश्नांवरती काम करण्याची गरज आहे, त्या प्रश्नांवरती आम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या प्रेरणेतून, आपल्या मार्गदर्शनातून आणि येथील नेतृत्वाच्या पाठिंब्यानं चांगल्या पद्धतीने एक चांगली फळी उभी करण्याचा प्रयत्न करू.
काल परवाच कोणीतरी तरुणाने साहेब पवार साहेबांना एक प्रश्न केला होता की समाजात अनेक प्रश्न चिघळलेले आहेत, त्यांना कसं समोर जायचं हे कळतच नाही. त्यावर साहेब म्हणाले, मी आहे ना, काळजी करू नका. देशात राज्यात कुठल्याही प्रश्न आपण त्या आव्हानांना बिनदिक्कत समोर जाऊ. आणि या ठाम भूमिकेमुळे आज तरुणाई कुठेतरी अस्वस्थ झालेली दिसते. आज पत्रकारांशीही बोलताना पवार साहेब म्हणाले, ज्यावेळेस पत्रकारांनी पवार साहेबांना विचारलं की जयंतजी पाटील साहेब यांच्याबद्दल की करेक्ट कार्यक्रम किती जणांचा अजून करायचा, तर साहेबांचं आजचंच उत्तर होतं की Jayant Patil साहेब बघतील म्हणून की किती जणांचा करेक्ट करेक्ट कार्यक्रम करायचा म्हणून. काल मी जर का सांगायचं झालं तर खरं तर आजचा पक्षप्रवेश घेण्यामागचं कारण की कर्तृत्वाला कुठंतरी नेतृत्व घडवणारं दातृत्व सुद्धा असावं लागतं. ते दातृत्व पवार साहेबांमध्ये आहे, आदरणीय Jayant Patil साहेबांमध्ये आहे. आणि या जिल्ह्याने पाहिलंय मागील अनेक दशकं आदरणीय विजयजी मोहिते पाटील साहेब यांनी कर्तृत्वातून नेतृत्व घडवलेले आहे. काल रात्री साहेब मी या नियोजनातून व्यस्त वेळेतून रात्री बारा वाजता सलूनला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस सलूनचा एक नावी माझ्यासोबत गप्पा मारत असताना तो सहज मला म्हणाला की आता सेकंड पार्ट आलाय. बाहुबली बघितला का सगळ्यांनी? बाहुबलीमध्ये कटप्पा ने बाहुबली को क्यों मारा असा जो प्रश्न करून सेकंड पार्ट येतो आणि तो पण हाऊसफुल होतो. त्याच पद्धतीनं मोहिते पाटील घराण्याचा या जिल्ह्यामध्ये सेकंड पार्ट चालू झालाय आणि हा सेकंड पार्ट हाऊसफुल झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा सुद्धा सेकंड पार्ट चालू झालाय. विधानसभेमध्ये हाऊसफुल गर्दी आपल्या आमदारांची झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला आशेनं सांगावंसं वाटतं. खरं तर सांगायचं झालं तर लोककल्याणाच्या वाटेवर खरं तर साहेब संघर्ष मिळाला तरी चालेल, संघर्ष मिळाला तरी लोककल्याणासाठी आणि जर का यश मिळाले तेही लोककल्याणासाठी वापर करण्याचा आमचा मानस आहे. आज मी सूरज बाळासाहेब देशमुख, मी माझ्या देशमुख कंपनीमधील संचालक पदाचा राजीनामा देऊन पूर्ण वेळ समाजासाठी झटण्याचा कुठेतरी मानस दाखवून याच्यात उतरतोय साहेब. आज खूप मोठा निर्णय घेऊन मी याच्यामध्ये लोककल्याणाचा वसा घेऊन यायचा प्रयत्न करतोय आणि घडलो तर लाख नाहीतर राख, पण राख जरी झालो साहेब तरी माझी राख तरुणांना कुठेतरी एखाद्यालाही प्रेरणा दिली तरी माझं आयुष्य सार्थकी लागलं. त्यामुळे आपण Jayant Patil साहेब, आदरणीय विजयदादा मोहिते पाटील साहेब, आदरणीय आमचे मार्गदर्शक धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, पक्ष म्हणून जी कोणती जबाबदारी आमच्यावर तुम्ही द्याल ती जबाबदारी आम्ही प्राणपणाने पार पाडू एवढं तुम्हाला आश्वस्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.